आज मंगळवार, दिनांक 9 जुलै 2024. संत मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. एका मुक्या भूतग्रस्त मनुष्याला येशूकडे आणले. येशूने त्याचे भूत काढल्यावर त्या मुक्या मनुष्याला वाचा प्राप्त झाली. तेव्हा लोकसमुदाय आश्चर्यचकित होऊन म्हणाले, इस्राएलात असे कधीही पाहण्यात आले नव्हते. परंतु परुशी म्हणू लागले, हा भूतांच्या अधिपतीच्या सहाय्याने भूते काढतो. नंतर येशू त्यांच्या सभास्थानात शिकवत, राजाच्या सुवार्तेची घोषणा करत आणि सर्व प्रकारचे रोग आणि सर्व प्रकारची दुखणी बरी करत नगरातून आणि गावातून फिरत होता. तेव्हा लोकसमुदायांना पाहून त्यांचा त्याला कळवळा आला, कारण मेंढपाळ नसलेल्या मेंढरांसारखे ते गांजलेले आणि पांगलेले होते. तेव्हा तो आपल्या शिष्यांना म्हणाला, पीक फार आहे खरे, पण कामकरी थोडे आहेत. ह्यास्तव पिकाच्या धन्याने आपल्या कापणीस कामकरी पाठवून द्यावेत म्हणून त्याची प्रार्थना करा. चिंतन. पीक फार आहे परंतु कामकरी थोडे आहेत. या येशूच्या वचनातून आपल्या रांजल्या गांजल्या लोकांविषयी असलेला त्याचा कळवळा दिसून येतो. आजच्या पहिल्या वाचनात देखील परमेश्वराचा कळवळा जाणवतो. लोकांनी याहवे देवाची सेवा सोडून दिलेली होती. त्याचे राजेपद जुगारून दिले होते. आपल्यासाठी वेद्या उभारल्या होत्या आणि राजे नेमलेले होते. हे देवाच्या योजनेत बसणारे नव्हते. त्यामुळे लोकांची काय अवस्था होणार ते त्याला स्पष्ट दिसत होते. संकटसमयी देवाची मदत न मिळाल्यामुळे ते आहेत त्यापेक्षाही रंजले गांजले होणार होते. येशू लोकांच्या मदतीला धावून जात होता, परंतु आभाळ फाटलंय तिथे ठिगळ कुठे कुठे लावणार अशी मानवजातीची बिकट अवस्था झालेली होती. देवाने निवडल्याशिवाय आणि नेमल्याशिवाय कोणीही त्याच्या मळ्यात काम करण्यासाठी येऊ शकत नाही आणि देवाने माणसाला निवडीचे स्वातंत्र्य दिलेले असल्यामुळे माणसाने प्रतिसाद दिल्याशिवाय खुद्द देवही काही करू शकत नाही. म्हणून येशू आपल्या शिष्यांना त्यासाठी प्रार्थना करायला सांगतो. आजच्या आधुनिक जगात मला कोणाकोणाचा कळवळा येतो? त्यांच्यासाठी मी काय काय करू शकतो?